सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वाडा आता शांत होता, पण सजीव. शतकापासून दडलेले गूढ आता हवेतून हळूहळू निघून जात होते. जुन्या भिंतीवर अजूनही काळाच्या खुणा होत्या, पण त्या आता वेदनेच्या नव्हे तर साक्षीच्या होत्या. सायली आणि अर्णव गच्चीवर बसले होते. त्यांच्या हातात आता पोथ्या नव्हत्या ना गूढ आरसे, फक्त एकमेकांची साथ आणि वाऱ्याचा गूढ आवाज. सायलीनं एक दिवस अचानक घोषणा केली, "मी हा वाडा विकणार नाही ना सोडणार. तो आता केवळ इतिहासाचा विषय नाही, तर जगासाठी एक प्रेमाचं जिवंत संग्रहालय होणार आहे." अर्णव आश्चर्याने तिच्याकडे पाहतो. तू हे खरंच करणार?" सायली ठाम उत्तर देते, "हो. जे आत्मे मुक्त झाले त्यांनी हे स्थळ निवडलं. आता इथे प्रेम, त्याग आणि नात्याची खरी कहाणी जगासमोर येईल." काही महिन्यात मोतीवाडा संग्रहालय उघडलं. त्यात लावण्यदेवीची सोन्याची कड्याची खोली, श्रावणी आरवच्या पत्रांची गॅलरी, स्मृतिदर्पणावरील दालन आणि एक छोटं वाचनकक्ष, जिथं सायलीचं पुस्तक प्रदर्शनात होतं. प्रत्येक कोपरा प्रेमाच्या वेगवेगळ्या रूपांचा साक्षीदार होता. ग्रंथालयाच्या उद्घाटनाच्या दिवशी सायली आणि अर्णव एकत्र उभे होते. माध्यम प्रतिनिधींनी विचारलं, "या वाड्यानं तुम्हाला काय दिलं?" सायली हसून म्हणाली, "वाड्यानं मला मी कोण आहे हे समजावलं आणि प्रेम म्हणजे केवळ भावना नाही, ती एक जबाबदारी, एक ओळख आणि एक अनाम साक्ष असते, जिचं अस्तित्व शतकांनंतरही टिकून राहतं." अर्णव: "आणि वाड्यानं मला माझ्या पूर्वजांची फसवलेली शपथ परत जिंकायची संधी दिली." त्या रात्री वाड्यात साजरी झाली एक साधी पण खास गोष्ट, सायली आणि अर्णवचा साखरपुडा. वाड्याच्या अंगणात दिव्यांच्या माळा झळकत होत्या आणि मंद स्वरात वाजणाऱ्या पखवाजाच्या तालावर जुन्या काळातलं एक प्रेम नव्या जन्मात उमटत होतं. सायलीनं अर्णवला हातात अंगठी घालत म्हणाली, "यावेळेस कोणतीही सावली आपल्यात येणार नाही." अर्णव उत्तरतो, "कारण आपण दोघं आता उजेड आहोत." अंतिम पानावर सायलीचं आत्मवचन लिहिलं जातं. "मी एक लेखिका म्हणून सुरुवात केली, पण या वाड्यानं मला आत्म्याचा आवाज दिला. जे प्रेम अपूर्ण होतं त्यांची अखेर मी पूर्णता ठरले आणि जे गूढ कधीच सांगितलं गेलं नाही त्याचा मी शेवटचं पान लिहिलं." कथा इथे संपते, पण प्रेमाचा वारसा मात्र पुढे चालतो. मोतीवाड्याचं हृदय आता धडधडतं नव्या पिढीसाठी, नव्या नात्यांसाठी आणि नव्या कथांसाठी. 15 वर्षांनी मोतीवाड्याचं संग्रहालय आता महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध झालं होतं. दरवर्षी हजारो पर्यटक वाड्याचं सौंदर्य, इतिहास आणि प्रेमाच्या साक्षीदार असलेल्या जागा पाहण्यासाठी इथे येत असत. सायली आणि अर्णवचं लग्न सुखाने झालं होतं. त्यांना एक मुलगी होती, अन्विता. अन्विता देशमुख, वय 14.
एक शांत, मनस्वी आणि अतिशय संवेदनशील मुलगी. ती वेगळीच होती. वर्गात हुशार, पण एकटी राहायला आवडणारी. कधीकधी ती वाड्याच्या जुन्या खोलीत जाऊन बसायची आणि भिंतींना हात लावून म्हणायची, "इथं कोणी आहे जो मला ओळखतो?" सायली सुरुवातीला हसत होती, पण नंतर अन्विताच्या चित्रातून, बोलण्यातून आणि स्वप्नातून तिला जाणवू लागलं की गेल्या पिढीचा इतिहास पुन्हा तिच्या मुलीकडे वळत आहे. एका रात्री अन्विता गुपचूप संग्रहालयाच्या बंद दालनात जाते. तिथं स्मृतिदर्पण अजूनही सुरक्षित ठेवलेला असतो. ती त्या आरशाजवळ बसते आणि तिचं प्रतिबिंब पाहते. तेवढ्यात आरशात एक लहानशी सावली उमटते, तिच्याच वयाची मुलीची. ती सावली पुटपुटते, "मी गेली, पण तुझ्यामुळे परत आले अन्विता. मला मदतीची गरज आहे." अन्विता दचकते, "तू कोण आहेस?" मी तुझ्यासारखीच, पण हरवलेली." दुसऱ्या दिवशी सायलीला ती आरशात घडलेली घटना सांगते. सायली ऐकून सुन्न होते. अर्णवकडे पाहून म्हणते, "इतिहास पुन्हा उघडतोय अर्णव. आता आपल्या मुलीला बोलवणं मिळतंय." अर्णव म्हणतो, "जर ती कुणाच्या आत्म्याशी जोडलेली गेली असेल तर ती आत्मा कोणाचा आहे हे शोधणं गरजेचं आहे." सायली पुन्हा जुनी पोथी काढते, कालगंधिका. त्या पोथीच्या एका शेवटच्या वाक्यात लिहिलेलं असतं, जेव्हा वंश नवीन जन्म घेईल तेव्हा एका विसरलेल्या आत्म्याला त्या वंशाचा वारस सावरून परत आणेल आणि त्या आत्म्यातून पुन्हा गूढाचा एक नवा धागा उलगडेल. सायलीचा श्वास अडकतो. यावेळेस मोतीवाड्याचा गूढ एखाद्या बाल आत्म्याशी संबंधित आहे. अन्विता आता वाड्यातील एका अज्ञात दरवाजाकडे ओढली जाते, जो आजवर कधी उघडला गेला नव्हता. दरवाजावर कोरलेलं असतं, आरंभ, ज्याचं नाव अजूनही घेतलं जात नाही. सायली आणि अर्णव हे दार पाहतात आणि त्यांना समजतं, या वाड्याच्या गुढात अजून एक थर दडलेला आहे आणि अन्विता त्यांची मुख्य पात्र आहे. भिंतींच्या पलीकडचं नाव, अन्विताच्या आत्म्यात वंशजांचं पुन्हा प्रगट होणं. जुन्या राज घराण्याच्या एका हरवलेल्या आत्म्याचा शोध, एक प्राचीन हळूहळू उलगडणारी रहस्य आणि अन्विताचा आतमध्ये जागं होतं असलेलं पूर्ण स्मरण. अन्विता त्या दरवाजासमोर थांबली होती, जिथं आरंभ, ज्याचं नाव अजूनही घेतलं जात नाही, असं कोरलेलं होतं. त्या दरवाजाच्या भोवती एक विचित्र शांतता होती. जणू हवा थांबलेली, पण अन्विताच्या आत काहीतरी खळबळ होतं. एक ओळख जी कुठल्याशा जुन्या जन्माशी जोडलेली होती. त्या रात्री अन्विताला एक विलक्षण स्वप्न पडलं. ती एका मोठ्या सभागृहात उभी होती. समोर हजारो सैनिक, बाजूला रथ आणि एका सिंहासनावर एक लहान राजकुमारी.
जी अगदी तिच्यासारखीच दिसत होती. त्या राजकुमारीच्या कपाळावर एक तेजोवलय होतं आणि तिच्या हातात वारसा चिन्ह, म्हणजे देशमुख घराण्याचा वारस हस्तचिन्ह. राजकुमारी म्हणते, "मी माझं नाव विसरले, पण माझा वारस परत आला आहे, तू." सायली दुसऱ्या दिवशी अन्विताला तीव्र अशा ज्वरात पाहते. अन्विता अर्धवट शुद्धीत बडबडत होती, "मी आरंभ्याची कन्या. मी त्या सिंहासनावर अधिकाराची मागणी केली होती, पण माझं नाव मिटवलं गेलं. आता माझ्या हातूनच ते पुन्हा लिहिलं जाईल." सायली हादरते. आरंभ्याची कन्या? पण हा आरंभ कोण होता? सायली, अर्णव आणि सावित्री एकत्र पोथीच्या शेवटच्या खंडाकडे वळतात. तिथं लिहिलेलं असतं, मोतीवाड्यात एक काळ असा होता जेव्हा राजसत्ता एका स्त्रीच्या हातात जाणार होती. पण वाड्यातील पुरुषसत्ताक व्यवस्था ती गिळून गेली. तिचं नाव इतिहासात नाही, पण तिचं रक्त अजूनही वाहतं. अर्णव: म्हणजे अन्विता त्या विसरलेल्या कन्याचा पुनर्जन्म आहे? सायली: हो, आणि आता ती वंशाला पुन्हा जागं करणार आहे. त्या दिवशी रात्री अन्विता पुन्हा त्या गूढ दरवाजाजवळ जाते. हा दरवाजा आतून हलका प्रकाश टाकू लागतो. अन्विता त्या दाराशी हात ठेवते आणि अचानक तो आपोआप उघडतो आणि एक विस्तीर्ण दालन, मध्यभागी एक जुना गाभारा. त्याच्या भिंतीवर कोरलेलं नाव महेशराव, लावण्यदेवी, श्रावणी आणि शेवटी कोरलं होतं अनामिका, ज्याला सिंहासन नाकारलं गेलं. अन्विता त्या नावाकडे बघून म्हणते, "मी अनामिका नाही, मी अन्विता आहे. पण तुझं नाव मी परत आणणार." आता वाडा पुन्हा जागरूक होतो. गाभाऱ्याच्या मध्यभागी असलेले संगमरवरी फळी चमकते आणि तिथून एक धगधगतं चिन्ह वर येतं. वृत्तचक्र पूर्ण झालं. सायली आणि अर्णव धावत तिथे पोहोचतात. अन्विता शांत उभी असते. चेहऱ्यावर ना भीती, ना थकवा, ना तेज, फक्त तेज. ती आई बाबांकडे पाहते आणि म्हणते, "मी तुमची मुलगी आहे. मी तुझी मुलगी आहे आई, पण मी तिचाही वंशज आहे, जिनं न्याय न मिळाल्यामुळे इतिहासातून आपलं नाव पुसून टाकलं." सायलीच्या डोळ्यात अश्रू येऊन तिला मिठीत घेते. "तू फक्त माझी नाहीस, तू मोतीवाड्याची खरी पुढची वंशज आहेस." मोतीवाड्यातील सर्व आत्म्यांच्या कथांना आता पूर्णविराम मिळालाय, पण अन्विताच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू झालाय. गूढ दरवाजा उघडल्यानंतर आता समोर येणार आहे एक नवी शक्ती, जी वाड्याच्या गाभाऱ्यात अनेक युगांपासून बंद आहे आणि अन्विताचं आहे तिचा एकमेव उत्तराधिकारी. मोतीवाड्याच्या गाभाऱ्यात आता तेज पसरलं होतं. अन्विताच्या अस्तित्वानं इतिहासातील एक विसरलेली रेषा पुन्हा अधोरेखित झाली होती. अनामिका हे नाव पुन्हा कोरलं गेलं होतं आणि तिच्या आत्म्याला शेवटी ओळख मिळाली होती. पण दरवाजा उघडल्यामुळे आता काहीतरी अविरत झपाटणं सुरू झालं होतं. सायलीला एक रात्री पुन्हा जुनं स्वप्न पडलं. यावेळी आरसा नव्हता, ना श्रावणी, ना महेशराव.
तर एक अंधाराचं तेजस्वी रूप, वेगळीच शक्ती. एक स्त्री काळ्या वस्त्रात, तोंड झाकलेलं, डोळे जळजळीत. ती म्हणते, वारसा मिळाला, पण मूल्य चुकवलं नाही. मी आहे अनामिकाची सावली आणि मी अजून शपथबद्ध आहे. सायली गोंधळून विचारते, तू कोण आहेस? मी कल्याणी, अनामिकाची सावत्र बहीण. तिच्यावर माझा राग अजून शिल्लक आहे. तिचा वंशज जिथं पोहोचेल तिथं मी धग वाढवीन. सायली घाबरून उठते. मी अर्णवला सगळं सांगते. अर्णव गंभीरपणे म्हणतो, म्हणजे अजून एक आत्मा जो शांत झालेला नाही? सावित्री पोथीत शोध घेत म्हणते, हो, या वाड्यात एक कडवट आत्मा होता जो कधीही मोक्षाच्या कडेवर पोहोचला नाही आणि जो वारशाच्या परतफेडीच्या प्रतीक्षेत होता. तर सायली आता अन्विता यांच्या मार्गात आहे. त्या दिवशी अन्विता पुन्हा त्या गाभाऱ्यात जाते. तिला भिंतीवर कोरलेली दोन नवी नावे दिसतात, अनामिका न्याय, कल्याणी सूड. तेवढ्यात गाभाऱ्याच्या मध्यभागी काळसर धूर तयार होतो आणि त्या धुरातून कल्याणीचं रूप प्रगट होतं. ती थेट अन्विताकडे पाहते. तू तिची आहेस, पण माझी काही देणं बाकी आहे. अन्विता धीटपणे पुढे येते. जर तू माझी आजी होतीस तर तुला समजलं पाहिजे, सुडानं काहीच पूर्ण होत नाही. कल्याणी संतापते. अन्याय विसरता येतो, पण अपमान नाही. त्या क्षणी गाभाऱ्याची जमीन हादरते. सायली, अर्णव आणि सावित्री बाहेरून पळत येतात. सायली किंचाळते, अन्विता, बाहेर ये. पण अन्विता त्याच वेळी डोळे मिटून भीतीशिवाय कल्याणीसमोर उभी राहते. तू जर शांत होणं निवडशील तर मी तुझं नावही न्याय देईल. कल्याणी हसते, थोडं वेडसर. हे म्हणणं सोपं असतं, पण आत्मा शांत होतो जेव्हा त्याला ओळख आणि पश्चाताप दोन्ही भेटतात. अन्विता तीव्रपणे म्हणते, मग मी तुला ओळख देते. तू माझ्या वंशातील आहेस आणि मी तुला क्षमा देते, तरीही तू माझा राग ठेवू शकत नाहीस. त्या क्षणी गाभाऱ्यात एक आकाशी प्रकाश उतरतो. कल्याणी थरथरते. तिचे डोळे झुकतात. तिचा स्वर नरमावतो. तू तू तिच्यापेक्षा खूप पुढं गेलीस. मी आता शांत आहे. ती हळूहळू विरते आणि भिंतीवर कोरलेलं तिचं नाव आता झळकू लागतं, कल्याणी पश्चाताप. गाभाऱ्याच्या मध्यभागी एक नवं चिन्ह प्रकट होतं, पूर्णत्व. सायली, अर्णव आणि सावित्री आता येतात. अन्विता त्यांच्याकडे वळते, चेहऱ्यावर तेज आणि डोळ्यात शांतता. माझं काम संपलं नाही, फक्त सुरू झालं आहे. मी वाड्याची शेवटची वारसदार नाही, मी पुढच्या हजार कथांची सुरुवात आहे. वाड्यातून बाहेर पडताना अन्विता आता एका नवीन युगात पाय ठेवते, जिथं तिचं गूढ, तिचं रक्त आणि तिचं ज्ञान नव्या पिढीच्या मनावर प्रभाव टाकणारं असतं. गाभाऱ्यातून बाहेर पडल्यावर अन्विता बदललेली होती. ती फक्त सायली आणि अर्णवची मुलगी नव्हती. ती फक्त वाड्याच्या इतिहासाची साक्ष नव्हती. ती आता वारसा होती. मोतीवाड्याच्या भिंती आता थांबल्या होत्या.
त्यांचं शतकानुशतकांनुसार भार टाकून. पण त्या भिंती अन्विताकडे पाहून जणू म्हणत होत्या, आता तू बोल, तू लिही आणि तू उजेड आण. सायलीनं अन्वितासाठी एक नवीन डायरी दिली. झळझळीत कव्हरवर कोरलेलं होतं, अनामिकापासून अन्वितापर्यंत एक वारशाची गाथा. अन्विता त्या डायरीत लिहायला सुरुवात करते. तिने अनुभवलेल्या आत्मिक गोष्टी, गूढ दृष्टांत आणि कल्याणीच्या आत्म्याशी झालेला संवाद, हे सगळं ती शब्दात पकडू लागते. एक दिवस तिचं लिखाण इंटरनेटवर कथा आणि वारसा या स्पर्धेसाठी पाठवलं जातं. 2 आठवड्यानंतर तिचं नाव जगभर व्हायरल होतं. अनेक आंतरराष्ट्रीय इतिहासतज्ज्ञ, गूढशास्त्रज्ञ आणि लेखक तिच्या लिखाणाने प्रभावित होतात. अन्विताला बोलवणं येतं युनेस्कोच्या युवा परिषदेसाठी पॅरिसमध्ये. सायली आणि अर्णवला आश्चर्याचा धक्का बसतो. त्यांची ती शांत, गूढ मुलगी आता जागतिक व्यासपीठावर बोलणार. सायली तिच्या बॅगमध्ये गुपचूप एक पोथी ठेवते, कालगंधिका. तू जग पाहणार आहेस, पण हे पुस्तक तुला तुझी मूळ आठवत राहील, ती म्हणते. Paris, Anvita at the centre of world culture. युनेस्कोच्या विशाल सभागृहात ती उभी असते. हजारो लोकांसमोर ती म्हणते, मी एका जुन्या वाड्याची वारसदार आहे, पण माझी कहाणी केवळ त्या वाड्यापुरती नाही. माझ्या आजीच्या आत्म्याला न्याय दिला, माझ्या मनातला अंधार शांत केला आणि आता मी इतर आत्म्यांना, जगभरातल्या अनामिकांना आवाज देणार आहे. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट होतो. ती परत आल्यावर एक जागतिक प्रकाशन संस्थेकडून ऑफर येते तिच्या डायरीवर आधारित पुस्तक छापण्यासाठी. पुस्तकाचं नाव अनामिकाचा वारसा, the forgotten हेरियस. हे पुस्तक 20 भाषांमध्ये अनुवादित होतं आणि एका वर्षभरात जगभरातील लोकांपर्यंत पोहोचतं. सायली तिला मिठी मारते आणि म्हणते, तू तुझा इतिहास पूर्ण केलास अन्विता. आता इथून पुढे तू इतिहास लिहिणार. वाड्याच्या गाभाऱ्यात शेवटचं एक वाक्य उमटतं, ती आली, तिनं पाहिलं आणि तिने मुक्त केलं. कथा इथं थांबते, पण वारशाचं पान उघडंच राहतं. कारण जेव्हा एखाद्या आत्म्याला न्याय मिळतो, तेव्हा त्या वंशाच्या भविष्यात नवी दिशा मिळते आणि त्या दिशेला आपण म्हणतो प्रकाशाचा वारसा. समाप्त. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.